आणि शासनाच्या वेतन कपातीची नोटीस शिक्षकांनी धुडकावून लावलेली आहे. शिक्षकांचा Ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज मोर्चा धडकला. शाळा बंद करून शिक्षक आंदोलनात सहभागी झाले. टीईटीच्या लादल्या गेलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात, जुनी पेन्शन सुरू करावी या मागणीसाठी आज शिक्षकांनी एक दिवसीय संप पुकारत प्राथमिक शाळा बंद ठेवून आंदोलन सुरू केलेलं आहे. शासनाच्या निषेधार्थ मागण्या मान्य करण्यासाठी शिक्षकांनी Ahilyanagar जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला आहे. त्यांचं एक दिवसाचं वेतन कपात करण्यात येणार असल्याची नोटीस जिल्हा प्रशासनाने शिक्षक संघटनेला पाठवली, मात्र ती त्यांनी धुडकावून लावली आहे.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षक आणि माध्यमिक शिक्षकांनी जीईटीच्या जाचक लादलेल्या ज्या अटी आहेत त्याच्या विरोधात आज संप पुकारलेला आहे. अनेक प्राथमिक शाळा बंद करून हे आंदोलन आज करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती या शिक्षकांचा मोर्चा धडकलेला आहे आणि आपल्यासोबत प्राथमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आणि काही शिक्षक, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलाय, नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या?
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर येत असताना प्रामुख्याने टीईटीची जाचक अट शासनाने जी लागू केलेली आहे सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून, साधारणपणे वयोवृद्ध माणसांना टीईटी द्यायला लावून आणि त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये जर टीईटी पास नाही झालं तर शिक्षक पदापासून दूर करणं हे जाचक आहे. आणि त्याचबरोबर जी संच मान्यता आहे, ज्या संच मान्यतेमुळं ग्रामीण भागातल्या द्विशिक्षकी शाळा पूर्णपणे बंद पडणार आहेत आणि या राज्यातील लाखो विद्यार्थी शाळेविना शाळेबाहेर राहणार आहेत. आणि त्याचबरोबर जुनी पेन्शन जी प्रामुख्याने 2005 नंतरच्या मुलांना जी जुनी पेन्शन आहे ती जुनी पेन्शनसाठी अनेक आंदोलनं झाली, परंतु या शासनावर कोणत्याही प्रकारचा परिणाम अद्यापर्यंत झालेला नाही. या प्रमुख 3 मागण्यांसाठी आणि इतर 14 मागण्यांसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर अहिल्यानगरच्या धडकलेलो आहोत.
नक्कीच कुठेतरी आज जे मोर्चा काढण्यात आलाय, मात्र आज शाळा बंद ठेवले, एक दिवसाचा जो वेतन आहे तो देखील कपात होणार आहे असं जिल्हा प्रशासनाने पत्र देखील पाठवलंय.
आता ही पगार कपातीच्या संदर्भात अतिशय शिक्षकांची मुस्कटदाबी या ठिकाणी राज्यातल्या प्रशासनाने केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या संघटना तेवढ्या तुल्यबळ आहेत. आम्ही एकाही बंधू भगिनीचं त्या ठिकाणी वेतन जाऊ देणार नाही.
मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढचं आपली भूमिका काय राहणार आहे?
या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करतो की एवढं सगळं करून राज्यभर मोर्चे काढून 90% 100% शाळा बंद करून, आमची इच्छा नव्हती विद्यार्थी हितासाठी, परंतु एवढं सगळं करून जर राज्य शासनाला जाग नाही आली, माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांना जर जाग नाही आली तर हाच मोर्चा राज्यभराचा मोर्चा नागपूर हिवाळी अधिवेशनावर होईल.
Umer Sayyed, Pudhari news, Ahilyanagar.